आज पक्षाच्या भूमिकेसंदर्भात कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्याची कल्पना कार्यकर्त्यांना देणार आहोत. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या पाहिजेत आणि त्या जागा ते लढतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो, अशी प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे.
विधानसभेत चाचपणी करणार आहेत, काय असणार नियोजन?
ते ते कार्यकर्त्यांशी आम्ही असं बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो त्या त्या ह्याच्यामध्ये. आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत, अशी परिस्थिती आहे.
साहेब, आपण जर बघितलं लोकसभा निवडणुकीत तर वंचितून उभं राहायचं, मतं घ्यायची आणि परत पक्ष बदलायचा असं फार दिसतं वंचितमुळे.
तर एखादा दुसरा हा होत असतो, उरलेले माझ्या अंदाजाने सगळे आहेत. त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाठा शिवसेनेमध्ये गेलेत. जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं की हे असोसिएशन आहे, हे काही जबरदस्ती नामक नाही. तर जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं, ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काडीमोड होते.
महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फॉर्म्युला ठरला नव्याण्णव नव्याण्णव नव्याण्णवचा, याबद्दल आपलं काय?
मला काय माहीत नाही, सॉरी.
तर मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगे यांनी जाहीर केलेला आहे.
साहेब,
माझं म्हणणं असं आहे, ते त्यांनी असं मनोज जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतो.
साहेब, ओबीसी आरक्षण अ, बचाव जे रॅली तुम्ही हे काढत आहात सध्या आरक्षण यात्रा, मनोज जरांगे पाटील अ, असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी, वंचित लोकांच्या, गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं.
ते मी आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे. त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट्स करत नसतो. Thank you आभार.
Prakash Ambedkar आमच्या विरोधात.